सिल्लोड तालुक्यातील अंभई इथं मागील 1.5 ते 2 महिन्यांपासून नागरिकांना पाण्यासाठी वनवन फिरावं लागतंय. याबाबत प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही कार्यवाही झाली नाही. 11 जून म्हणजेच बुधवारी हंडा मोर्चाही काढण्यात आला होता. मात्र निवेदन द्यायला ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य हे कोणीच उपस्थित नसल्यामुळे पाणी समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा संतप्त प्रतिक्रिया अंभई येथील ग्रामस्थांनी व्यक्त केल्या आहेत.
पाणी नाही आहे, 2 महिने झाले अंभईला. आता पाण्याचा पत्ता नाही. रातचं बेरातचं बोरवर जाते लोक, बोरवर लोक कर लोक भरून देतील आम्हाला पाणी देत नाही ना. मग पाणी द्यायचं झालं ना, पाणी पाहिजे ना. 2 महिन्यापासून बाकीच्या लोकांना काय करायला पाहिजे? जे गरीब लोक आहेत ते लोक आणखीन पाणी मग कामा का करावं का पोट भरावं का पाणी आणावं?
पूरे गांव में पानी नहीं है। परसों दिन निवेदन देने के बाद भी ग्राम पंचायत का काम था कि यहाँ पर कोई ना कोई यहाँ पर रहना चाहिए था, लेकिन यहाँ पर ना ग्राम सेवक है, ना सरपंच है, ना कोई है। लेकिन 100% तालाब भरने के बाद भी गांव में पानी नहीं है।
इथं सरपंच, ग्रामसेवक किंवा कोणताही सदस्य उपस्थित नाही. ही काही गाव चालायची पद्धत नाही. लोक 100 रुपये ड्रामानं किती वेळ पाणी विकत घेणार? गरीब लोकांनी कुठून पाणी घ्यायचं याचे त्यांना फिकर नाही.
नाही, उपसरपंच नाही, ग्रामसेवक नाही. यायला निवेदन दिलेलं होतं 4 दिवसाआधी की या मोर्चा येणार आहे. याने आज एक जण बी नाही, कोणीच नाही आहे. ग्रामपंचायतचं गेट लावलेलं आहे.
9 तारखेला निवेदन देऊनसुद्धा 11 तारखेला मोर्चा आला आणि त्यांनी या मोर्चामध्ये ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि संपूर्ण.